नमस्कार मैत्रिणींनो, आज बघा मी तुम्हाला रानभाजी दाखवत आहे. तर आता ही रानभाजी कशी करताय मी तुम्हाला दाखवत आहे. ही आपली त्या रानभाजीसाठी काय काय घेतलेलं आहे. हा कांदा घेतलेला आहे, लाल मिरच्या घेतलेल्या आहे आणि हे मीठ घेतलेलं आहे आणि हा लसूण घेतलेला आहे. तर मैत्रिणी, ही पाथरीची रानभाजी आहे. तर ही भाजी कशी करता मी तुम्हाला दाखवत आहे. आता ही भाजी तुम्ही बघा, साधे आणि सोपी एकदम मस्त रानामध्ये कुठे बी ही भाजी येते. हिचा पाला पाला निवडून घेतला जातो, जमिनीवर येत असते आणि हिला पिवळं फुलं येत असतात. तर ही रानभाजी पावसाळ्यातच भेटते, उन्हाळ्यात अजिबात भेटत नाही. तर रानभाजी कशी बनवल्या जाते ती आज आपल्याला मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता ही रानभाजी आपली चांगली मस्त अशी धुवून घेतलेली आहे आपण छान अशी. आता ही मस्तपैकी आपण शिजत लावणार आहोत रानभाजी. आणि त्याच्यासाठी घेतलेला त्याच्यासाठी घेतल्या तळण्यासाठी कांदा आणि ह्या लाल मिरच्या आणि थोडा लसूण आणि मीठ. ही रानभाजी आता मी शिजत लावणार आहे. तर ती कशी शिजत लावते मी ती तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा, आता पातेलं घेतलेलं आहे आपण. पातेल्यामध्ये पूर्ण अशी टाकणार आहे आपण. पूर्ण अशी टाकून द्यायची. हे बघा, अशी गॅसवर ठेवून द्यायची. तर आता ही बघा पातेल्यात रानभाजी आपण टाकलेली आहे. आता याच्यात तांबभर पाणी टाकायचं आणि ही भाजी चांगली अशी उकळून उकळून म्हणजे अशी चांगली शिजून घ्यायची आहे. आता या भाजीवर आपण झाकण ठेवणार आहोत. गॅस फास्ट केलेला आहे आणि ही भाजी शिजते तोपर्यंत आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. हे बघा, असं मिक्स करून वाटून घेणार आहोत पाट्यावर आणि मिरच्या थोड्याशा भाजून घेणार आहोत. तोपर्यंत भाजी शिजत आहे पातेल्यात. चला मैत्रिणी, आता आपण ना लाल मिरच्या भाजून घेणार आहोत. तर ह्या बघा, भाजीसाठी अशा लाल मिरच्या तव्यावर भाजून घ्यायच्या, अशा लालसर, थोड्या अशा काळसर काळे टिपके पडन अशा. तर ह्या मिरच्या आपण भाजून घेणार आहोत. हा पाटा मस्त धुतलेला आहे. आता आपण एक छान असा पाटा आपण धुवून स्वच्छ केलेला आहे. तर याच्यावर मीठ आणि लसूण टाकलेलं आहे वाटण्यासाठी. लाल मिरच्या अशा मस्त आबळबळ अशा छान आपण भाजून घेतलेल्या आहे. हे पाय यांच्यावर मस्तपैकी असे काळे डाग पडलेले आहे.
हे काढून घेणार आहोत आपण. तर मिरच्या काढून घेतल्या. मिरच्या अशा आता बारीक आपण वाटणार आहोत. चला मैत्रिणींनो, भाजी शिजली का बघूया. ही बघा भाजी अशी मस्तपैकी शिजलेली आहे. तर आता ही पाथरीची भाजी आहे ना आपण घेणार आहे आणि हिच्यामधलं सर्व पाणी गाळून काढणार आहे या भाजीमधलं. ही भाजी अशी दाबून बघायची शिजली का नाही म्हणून, अशी देठाला चांगली चांगली अशी शिजवायची. आता ही भाजी छान अशी शिजलेली आहे. आता हिला आपण काढून घेणार आहोत. बघा मैत्रिणींनो, भाजी छान अशी शिजलेली आहे. आता आपण ही भाजी काढून घेणार आहोत ताटामध्ये. अशी ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर ही पूर्ण भाजी अशी ताटात काढायची. मस्त आता ही भाजी आपण ताटात काढलेली आहे आणि ही भाजी आता ताटात काढल्यामुळे पिळून घेणार आहोत आपण. पिळून हिचा गोळा बनवला जाणार आहे. अशी कडेला ठेवायची म्हणजे पाणी पूर्ण निघतं. अशी कडेला लावून ठेवायची ताटामध्ये, म्हणजे त्याच्यामधलं पाणी पूर्ण निघून जाईल आणि ती भाजी पिळून तिचा गोळा बनवला जाईल. गोळा बनवून ठेवायचा तिचा. गरम गरम थोडी हा गार झाली का हाताने ती पिळायची पूर्ण. आता भाजीसाठी आपण मिरच्या वाटून घेणार आहोत पाट्यावर. हा पाटा आहे. आता चला पाट्यावर आपण मिरची वाटणार आहोत. चला आता मिरच्या आणि हे बघा आता ह्या वाटून घ्यायच्या मिरच्या अशा. माझा हाताला पाहिजे नुसतं बस काय करू नको. तर भाजीसाठी भाजीला हे पूर्ण लावून द्यायचे. या काही एवढं बारीक नाही वाटायचं, एकदम म्हणजे आबडधोबड वाटायचं आहे. तर हे बघा असं याप्रमाणे वाटून हे बघा या पद्धतीने असं छान असं मस्त आता हे वाटून घेतलेलं आहे आपण. काहीच करू. हे बघा, असं वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटलेलं असंच याच्यावर ठेवायचं. भाजीवर तुला दाखवतो. चालू बस. ही बघा, आता आपण ह्या भाजीतली बघा किती घाण काढलेली. ही बघा, पाणी किती निघलेलं आहे. आता ही भाजी आपण पिळणार आहे. हा, राहू दे, काहीच करू नका.
चालूच आहे ना.
हे बघा, असा गोल पिळा आपण पिळून घेणार आहोत. आता हे पाणी लावून लावून असा गोल पिळा असा पिळून घेणार आहे. हे बघा, असं दाबून घ्यायचं उलाटणीच्या साहाय्याने. गरम आहे ना, त्याच्यामुळे ते काय आपल्याला व्यवस्थित पिळता येत नाही. हे बघा असा. आता हा पिळा आपण मस्त पिळून घेतलेला आहे. हे गोल, हे बघा, असा मस्त गोल. आता ह्या भाजीचा, पाथरीच्या भाजीचा पिळा आपण पिळून घेतला. हे बघा, असा गरम गरम मस्त पिळून घ्यायचा. हा पाटा आहे. आता बघा, आपलं हे वाटायचं झालं पाट्यावरचं. हे वाटायचं आपण वाटण घेतलेलं आहे. हा जे भाजीचा गोळा आहे तुम्हाला दाखवलेला आहे, हा भाजीचा गोळा पिळलेला, हे बघा, असा पिळून घेतला. हे बघा, असं पूर्ण पिळून घेतला. आता हा पाट्यावर टाकणार आहोत आपण. बरोबर. हे बघा, पाट्यावर असा ही भाजी पूर्ण अशी हे करून घेणार आहे अशी पाट्यावर. आणि जी मिरची आपण याच्यावर वाटली होती ना, हा बाई लाल मिरची बघितली ना, ही लाल मिरची सर्व ह्या भाजीला लावणार आहे.
आता ही सर्व मिरची आपण या भाजीला अशी चोळून घेणार आहोत. हे बघा, पूर्ण भाजीला अशी मस्तपैकी अशी दोन हाताने चोळून घेणार आहोत. मैत्रिणी, सगळं आपण हे चोळून घेतलेली आहे भाजी, मिरची सगळी चोळून घेतलेली आहे आपल्या पाट्यावरची. हा बघा पाटा, त्याच्यावर हे लाल तिखट आपण वाटलेलं, मिरच्या भाजून लसूण आणि मिरच्या आणि मीठ. आता ही भाजी मस्त चोळून घेतली आहे. आता हे आपण ताटात काढूया आपल्या. आता ही ताटात आपण मस्त अशी काढली, मोकळी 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 करायची, सर्व अशी मोकळी मोकळी करायची. तिखट लागल्या गेले तिला. ही भाजी आहे ना मैत्रिणी, उन्हाळ्यामध्ये अजिबात नाही, पावसाळ्यातच येते रानभाजी पाथरी. तर आज रानभाजी पाथरी कशी करता येईल मी ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर पाट्याहून आपण भाजी काढून घेतलेली आहे. हे बघा, आता आपली रानभाजी पाथरीची मस्तपैकी आता आपण पाट्यावर मिरची लावून काढून घेतली. कशी लावली ती तुम्हाला दाखवली आहे. भाजीला कशी उकाळली, उकाळल्यानंतर तिला हाताने पिळलं, पिळल्यानंतर तिचे ते पाणी काढून टाकलं. त्याच्यानंतर ती भाजी पाट्यावर पूर्ण पसरून त्या मिरचीला पूर्ण लावून घेतली. आता ती भाजी आपण तव्यावर परतणार आहे. तर आता बघा, त्याच्यासाठी आपण काय घेतलं आहे, कांदा. आता तव्यावर आपण मस्तपैकी तळणार आहे भाजी रानपाथरीची.
मी पण त्याच्याशी बोलून मला थांबणार नाही.
हे बघा, अशी या पद्धतीने आता भाजी आपण, ही भाजी आहे ना मैत्रिणी, पावसाळ्यातच भेटते, उन्हाळ्यात अजिबात भेटत नाही. कारण पावसाळ्यात कुठे बी येते ही रानभाजी, रानभाजी पाथरीची. आता आपण तवा ठेवलेला आहे, तव्यावर हे कांदा टाकलेला आहे. कांदा असा मस्त लाल जरद असा चांगला तळायचा आहे. आणि मस्तपैकी झणझणीत आणि चणचणीत अशी आपण आज पाथरीची भाजी बनवणार आहे. तर या भाजीला भाजी खाऊन पहा. ही भाजी डायबिटीससाठी खूप चांगली असते, गुडघेदुखीसाठी खूप चांगली असते आरोग्याला. तर लोक पावसाळ्यात हमखास ही खातात ही भाजी रानातून आणून, रानभाजी पाथरी हिला शेतातून आणून अलबत करून खाता. मस्तपैकी आता हा कांदा आपला परतत आहे. आता आपण भाज्या आपण तव्यावर टाकणार आहे. असे तव्यावर पसरून द्यायची सगळीकडे असे मस्तपैकी. कांदा पसरले ना, कांद्याच्या वरती भाजी अशी पसरून द्यायची, मस्त अशी पसरून द्यायची एकदम छानपैकी अशी.
हे बघा, आता आपण तव्यावर मस्त अशी पसरून दिल्यानंतर तिला असं हलवून घ्यायचं, म्हणजे कांदा सगळीकडे लागला पाहिजे, तेल आणि कांदा. तेल तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती लागतं त्या पद्धतीने तुम्ही टाकायचं, जशी भाजी आहे तशी त्या पद्धतीने. तर हे पहा, अशी मस्त अशी आता परतून घ्यायची भाजी. रानपात्रीची भाजी कशी बनवली या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साधी आणि सोपी रानातली भाजी. आता हे बघा, मीठ असं वरून थोडं थोडं मीठ असं टाकायचं, कारण आळणी नाही लागू म्हणून सगळीकडं असं पसरून द्यायचं मीठ थोडं चवीनुसार. परत असे तळायचे. हे बघा, असे मस्त अशी तळून घ्यायची. छान अशी भाजी तळायची. अशी छान अशी परतून घ्यायची. तर हे बघा, आपली भाजी रानपात्रीची तयार झालेली आहे, एकदम मस्त झणझणीत आणि चमचमीत खायला. तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. दुसरी रेसिपी मी लवकरात लवकर घेऊन येते, रानपात्रीची भाजी. हे बघा मैत्रिणी, झणझणीत आणि चमचमीत अशी मस्तपैकी रानपात्रीची भाजी आपली तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही करा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. या पद्धतीने आपली रानपात्रीची भाजी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. रानपात्रीची भाजी कशी बनवली आहे ती मी तुम्हाला दाखवली आहे. पाट्यावर कशी वाटली, तर मिरची कशी चोळली, लसण आणि मीठ त्या पद्धतीने तुम्ही बनवा, इतरांना खावा. ही भाजी डायबिटीससाठी आणि आपली खूप चांगली असते गुडघेदुखीसाठी. तर ही भाजी अलबत खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पाथरीची भाजी.